हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? इकडे तुम्ही बघत असणार पृथ्वी झोपला आहे, तो आजारी आहे.
मूर्ती लावणार आहे होय ना?
सांगतेच पुढे तुम्हाला काय झालं ते.
मूर्ती रामाची. ते आता कुंभमेळ्यासाठी.
कसं चाललंय चट्टपट्ट? जेवायला नाही होत तसं.
नाजूक बिजली, नाजूक बिजली.
गल आहे का तू?
ओके आहे नाही म्हणा नाही. तुला काय घ्यायचं सांग मावशीला, काय घ्यायचं, काय घ्यायचं?
मी घेतलं गिफ्ट आता.
अरे मम्मा मम्मा ते राजला बोल ना कसं वाटलं गिफ्ट.
त्याला काय कळतं गोंडू?
त्याला नाही समजत अजून,
राज, तू काय केलं त्या गिफ्टचं?
ठेवून दिलं मम्माने त्याच्या.
त्याला नाही समजत,
काय खातोय राज, दाखव मला. काय खातोय?
ते लहान आहे अजून, त्याला नाही समजत काय.
चिप्स. काय चिप्स?
काय खात राज? राज आता भाता खायच्या, खायच्या ना भाता खायच्या ना.
हो,
चमकी लागली इथे, चमकी लागली.
चिप्स लागलंय ते.
दादू भाता खायच्या नाही?
नाही हा, हे खातो का चिप्स? खातो चिप्स? चिप्स खातो?
छान छान. काल आई ती बसून द्या झोपावर बसून आई ते मी पाक दिलं म्हणून ते नरम झालं.
मला निघायचं होतं म्हणून मम्मी मला जे तिने तिच्या माहेरून येताना, जालन्यावरून येताना घेवर आणलं होतं ते मला पॅक करून देत होती.
बस का? आता संपले.
आधीही दिलं होतं पण ते संपलं होतं आणि मला फार आवडलं, त्यामुळे तिने परत मला घरात होतं ते दिलं.
खायची माझी दादूला.
दुपारचे सव्वा बारा झाले होते. आईच्या घरातून निघालो आणि आम्ही आमच्या घरी आलो होतो. कारण बराच वेळ झाला होता, पृथ्वीचा आरामही होऊन गेला होता. तर म्हटलं त्याला घरी घेऊन जाऊ. आणि यांचीही सेकंड शिफ्ट होती, त्यांनाही कामावर जायचं होतं.
माझा दरवाजा.
मी सकाळी अशीच गेली होती, जेवण वगैरे काही बनवलं नव्हतं. सकाळी इतका अचानकमध्ये मला निघावं लागलं होतं, त्यामुळे जेवण किंवा स्वयंपाक मला काही बनवता आला नाही. तर हे बोलले तू जा, मी करतो ॲडजस्ट, म्हणून मग यांनी ॲडजस्ट करून घेतलं आहे त्या ह्याच्यातच. आणि त्याच्यानंतर मी पृथ्वीला पण मम्मीनी माझ्या बहिणीच्या मुलासाठी बनवलीच होती खिचडी, तर बोलली की पृथ्वीला पण तीच घेऊन जा म्हणून. तर पृथ्वीला मी घरी येऊन ती खिचडी भरवली आणि मलाही भूक लागली होती, सकाळी मी न खाता पिताच गेली होती. तर म्हटलं आता पहिले त्याला भरवू आणि माझ्यासाठी एक चपाती करून घेतली, भाजी होती ती मी ॲडजस्ट केली, त्याच्यातच माझं होऊन गेलं होतं. तर मी इकडे जेवायला बसली आणि पृथ्वी असंच पांघरून घेऊन सोफ्यावरच पडला होता. त्याला म्हटलं होतं तिकडे जाऊन झोप तू, तुला बरं नाही वाटत आहे. तो झोपल्यानंतर मी पटापट आवरलं आणि मी पण झोपून घेतलं होतं. अशी न तशी आज माझी सुट्टी झालीच होती ऑफिसला, तर म्हटलं दुपारी थोडा आराम करू, सकाळी खूप गडबडीत गेली होती. तर मी झोपेतून उठली, संध्याकाळचे साडे साडेसहा पा झाले होते.
हम्म.
तर बाहेरचा हा नजारा होता.
जाऊन
खूप दिवसांनी दुपारी झोपले मी, नाहीतर मला दुपारी झोपायला टाईम भेटतच नाही. ऑफिस असतं आणि संडेचा दिवस असाच निघून जातो, त्यामुळे झोप ही मला दुपारची माहीतच नाही.
नको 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 बच्चे.
तर हा पण उठला होता पृथ्वी आणि तो पण येऊन असंच बसला होता खिडकीमध्ये सगळं बघत.
इकडे ना मी फ्रीजमधून सगळ्या हिरव्या पालेभाज्या आणून ठेवल्या होत्या दोन दिवसापासून, तर त्या निवडायला मला टाईमच भेटत नव्हता.
टिफिन कुठे? तो बघ तिथे नाही आहे त्याच्यामध्ये.
तर म्हटलं आज अशी सुट्टी झालीच आहे आणि जेवणही दुपारी बनवलेलं आहे आणि संध्याकाळी पण जास्ती काही जेवण बनवायचं नव्हतं, त्यामुळे म्हटलं आज सगळ्या भाज्या निवडूनच काढायच्या. तर इकडे म्हटलं पेपर वगैरे घेऊ, पेपरवर टाकून निवडून घेऊया. आणि मी इथे ना थोडा वेळ पृथ्वीला खालीसुद्धा पाठवलं होतं की जरा खाली गेला खेळायला तर जरा बरं वाटेल, मुलांमध्ये मिक्स झालं तर आजार पण विसरून जाईल. त्यामुळे ना मी त्याला थोडा वेळ बसवलं आणि नंतर ना मी त्याला म्हटलं तू जा थोडं एक चक्कर मारून ये खाली, थोडंसं खेळून ये मुलांमध्ये, तोपर्यंत तुला फ्रेश वगैरे वाटेल चांगलं. त्यामुळे मग तो चालला होता, थोडा वेळ बसला आणि नंतर मग तो गेला खाली खेळायला. तर मग मी म्हटलं की मी माझं तोपर्यंत भाज्या वगैरे निवडून घेते, कारण जेवण बनवायचं काही टेन्शन नव्हतं. तर झालं असं, पृथ्वीच्या स्कूलमधून ना सकाळी फोन आला होता. ॲक्च्युली ना व्हॅनमध्येच मला अंकलनी फोन करून सांगितलं होतं की पृथ्वीला ना उलटी होते. तर म्हटलं मे बी त्याला ॲसिडिटीचा त्रास आहे आणि कधी कधी ना सफोकेशन झालं की व्हॅनमध्ये त्याला उलटी होते आणि परत मग एवढा लांब जायचं. आणि मग त्याला मी पृथ्वीला बोलली की तू स्कूलमध्ये जाऊन थोडं रेस्ट कर. तर ते झालं, तो गेलं. त्याच्यानंतर तो स्कूलमध्ये पोचल्यानंतर आहे ना साधारणतः आहे ना नऊच्या दरम्यानमध्ये, पावणे नऊच्या दरम्यानमध्ये मला परत कॉल आला की मॅडम असं असं पृथ्वीला होतं आहे, तो बिलकुल बसण्याच्या कंडिशनमध्येच नाही आहे. तर मला मी कसं तरी आवरलं आवरलं म्हणजे मी तसंच तोंड हातपाय धुतले, ब्रश केलं आणि मी तशीच निघाली पृथ्वीला घेऊन यायला. मला ऐकून आहे ना ते बसवलंच जात नव्हतं आणि मी ऑफिसमध्ये लगेचच मेसेज दिला की मला काय आज जायला जमणार नाही. तर मी स्कूलमध्ये पोचली आणि तिथे ती काय प्रोसिजर असते तर त्याला स्कूलमध्ये म्हणजे बोलवलं बाहेर क्लासरूममधून. तर गेल्यावर तो म्हणजे तिथे माझ्या बाजूला बसल्या बसल्या पण तो उलटीसारखं करत होता, इतकं त्याला त्रास होत होता. तर टीचर मला बोलली की तुम्ही पेपरच्या टायमाला घेऊन या. आणि झाले असं की प्रोसेस होता होता साडेनऊ झाले आणि दहाला पेपर होता. तर म्हटलं एवढा इकडे येऊन मी लगेच कसं काय नाही का त्याला आणून सोडणार. तर म्हटलं मी माझ्या आईकडे घेऊन जाते, त्याला फ्रेश करते आणि मग हवं तर आणून सोडते. पण पण त्याची क्लास टीचर होती, तिने त्याला बघितलं होतं. तर तिने मला एक मावशीजवळ मेसेज दिला की त्याला होत असेल तरच घेऊन या, नसेल होत तर त्याला आम्ही पेपरला नाही बसवलं जाणार, तर त्याला आम्ही इंटरनल जे मार्क्स असतील ना लास्ट टर्मचे तर ते मार्क्स देऊन देऊ पेपरला. त्यामुळे मग मी विचार केला, मी घरी त्याला घेऊन गेली मम्मीकडे, तिकडे त्याला आंघोळ घातली, फ्रेश केलं, तरीही त्याला ते उलटीसारखं होतच होतं. तर मग म्हटलं की टीचरला म्हटलं तो काही येऊ शकत नाही, तो असण्याच्या कंडिशनमध्येच नाही आहे. तर टीचर काय मॅसेज बघितला नाही, पण मला ऑलरेडी त्यांनी मॅसेज दिलेला होता, त्यामुळे मी पण मग म्हटलं की जाऊन दे, त्याला आरामच करूया. आणि मग आता कसं झालं, मी आईकडे आलेली होती, तर म्हटलं तिकडे तो त्याला थोडा वेळ झोपायला दिलं, आराम केला त्याने आणि मग जरा उठला. मग ते त्याच्या वेळेस तुम्ही बघितलं असेल, तो माझ्या बहिणीच्या मुलाबरोबर खेळत होता, तर तीच त्या खिचडीवर होता तो दुपारपासून. तर त्या आता त्याला बरं वाटत होतं, जरा बाहेर पण खेळून आला. आणि मग त्याला म्हटलं की तू आता, त्याला भाजी चपाती खायची होती, खिचडी जात नव्हती त्याला. तर म्हटलं तो की शेपूची भाजी कर, म्हणून मग मी शेपूची भाजी निवडलीच होती. तर म्हटलं त्यालाच फोडणी देऊन लाईटमध्ये भाजी त्याला द्यायलू खायला. भाजीला मी आता इथे फोडणी देत होती, एकदम सिंपल आणि साधी केली होती. मिरची आणि आपला लसूणचा फोडणी दिलेली होती भाजीला आणि मीठ टाकून ती परतली होती. शेपूची भाजी इकडे दमत होती. म्हटलं तोपर्यंत ना आपण जे मशीन लावली होती, जी की दुपारीच झाली होती, दुपारी मीन्स इव्हिनिंगला झाली होती, पण आम्ही झोपलं असल्यामुळे मला क्लिक नाही झालं ते. तर म्हटलं ते कपडे एकदा सुकायला टाकून देऊ. आणि पृथ्वीलाही खूप भूक लागली होती, ते भाजीचा स्मेल येत होता ना, तर त्याची भूक अजूनच वाढली होती. तर त्याला म्हटलं थोडी दमून दे, कारण त्याच्यात अजून दमल्यानंतर ना हलकासा शेंगदाण्याचा कूट टाकायचा होता. तर म्हटलं तोपर्यंत मी जे सु मशीन झालेले कपडे सुकायला टाकते. तर अर्धे कपडे मी युटिली युट युटिलिटीमध्ये टाकते, जे मोठे मोठे कपडे असतात ना ते युटिलिटीमध्ये टाकते, आणि जे छोटे छोटे असतात आपल्या पॅन्टीज वगैरे असतात सगळ्या किंवा हाताखालचे कपडे वगैरे, ते हे स्टँडवर टाकते. इकडच्या साईडला ना ऊन बिलकुलच येत नाही, त्यामुळे छोटे मोठे कपडे हवेने सुकून जातात, पण मोठे कपडे ना त्या युटिलिटीमध्ये ऊन येतं, त्यामुळे सुकून जातात तिकडे. तर आता मी कपडे सुकवून ना इकडे आली भाजी बघायला. भाजी छान अशी वाफ बसलेली होती, तर म्हटलं शेंगदाण्याचा कूट टाकू हलका. आणि शेंगदाण्याचा कूट पण मला खूप एकदम हलका टाकायचा होता, कारण याला सकाळीच वॉमिटिंगचा त्रास झाला आहे, तर अजून शेंगदाणे खाऊ घालायचे नव्हते. पण विदाऊट शेंगदाणा ती भाजी त्याला आवडणारच नव्हती, खाणार नव्हता. तर म्हटलं की थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकू. आणि बघा इथे त्याचं ताट जेवण रेडी झालं आहे. तर म्हटलं तो मला म्हणत होता तू भरव, म्हणून मग मी त्याला भरवलं आणि मीही त्याच ताटामध्ये जेवलं. आता सगळं काम झालेच होते, तर म्हटलं हा जो D-Mart मधून आणलेला किराणा होता जो तुम्ही बघितला, तो मी तसाच ठेवला होता, तो मला आज लावायला भेटला. तर याला म्हटलं की चला आपण लावूया किराणा, कारण त्याला किराणा लावायला फार आवडतं ठेवायला. तर मग हा इथे बसला होता, तर मी सगळं बॅगा रिकाम्या केल्या आणि त्याने टेबलवर ठेवल्या. तर बघा आता त्याच्या चेहऱ्याकडे तुम्हाला बघून वाटत असेल तो आता फ्रेश झाला आहे, छान वाटतंय त्याला आता. सकाळी खूपच वाईट कंडिशन होती. तर इकडे मी सगळे किराणा जो आहे तो काढून डब्यांमध्ये भरून ठेवते आहे.
आता साधारणतः ना रात्रीचे अकरा वाजले होते, कारण खूपच लेट होऊन गेलं होतं. सुट्टी घेतली पण मला काही आराम भेटलाच नव्हता आज. पृथ्वीच्या सगळं मला बघायचं होतं, तर म्हटलं आता झालंच आहे लेट, तर म्हटलं सगळा किराणा वगैरे भरून ठेवू डब्यांमध्ये, कारण मग परत मला संडेशिवाय टाईम भेटणार नाही. आणि संडेचा विचार केला ना काही ना काही काम निघतंच. तर मग मी पटापट इकडे आवरत होती. भांडे वगैरे धुवून झाले होते, झाडू बिडू मारून झाला होता. तर हे जे बघा माझा किराणा सगळा भरून झाला. काही कपड्यांचे काही शॉपिंग केली होती. कपडे मीन्स पृथ्वीसाठी असे ट्रॅक पॅन्ट्स वगैरे घेतल्या होत्या, तर त्या उचलून त्या ते पण त्या पण त्याच पिशवीमध्ये होत्या, त्या पण काढायला मला वेळ भेटला नव्हता. तर म्हटलं त्या आपण आता सिलाई माराव्या लागतील त्याला, तर म्हटलं त्या आपण आता उचलून ठेवते. तर अशा प्रकारे आजचा माझा दिवस गेला होता. आज ऑफिसला सुट्टी तर घेतली होती, पण काम पण तेवढेच होते. तर बघा आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खूप लोकं बघतात पण सबस्क्राईब करत नाही, तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. बाय.